अरे रे रे रे, अतिक्रमणाच्या कारवाईनंतर गटारी पडल्या उघड्या, त्याच उघड्या गटारीत पडतायत नागरिक. प्रशासन अजून किती अंत बघणार? तर आपल्या अधिकारासाठी जागरूक नागरिकांनी केले प्रशासनाला सहकार्य, मात्र प्रशासनाने नागरिकांना दाखवला ठेंगा. बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार पेशंट, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागासंदर्भातली. प्रेक्षकांनो, कुठल्याही गावाचे शहराचे सुशोभीकरण व्हावे, विकास व्हावा, भरभराटी व्हावी ही अपेक्षा लोकप्रतिनिधीपासून ते सर्वसामान्य नागरिकापर्यंत प्रत्येकाला असतेच. त्यामुळे नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेल्या अतिक्रमण कारवाईमुळे स्थानिक नागरिकांना त्रास होण्याची ही शक्यता असतेच. अतिक्रमण कारवाईमुळे अनेकांचे घरं किंवा व्यवसाय गमवावे लागतात. तसेच या कारवाईमुळे सामाजिक आणि आर्थिक नुकसान देखील होतात. मात्र अतिक्रमणे काढल्यानंतर नागरिकांना हो- त्रास होऊ नये यासाठी प्रशासनाने योग्य ती काळजी घेणं तितकंच आवश्यक असतं. तसेच नागरिकांनी देखील आपल्या अधिकारासाठी जागरूक राहून प्रशासनाला सहकार्य करणे देखील तितकंच आवश्यक असतं. आता हे सर्व आपण का सांगू लागलो, तर याचं कारण असं आहे की अतिक्रमणाची कारवाई संगमनेर शहरात बऱ्याच ठिकाणी झाली, मात्र त्या कारवाई दरम्यान काही अपवाद वगळता नागरिकांनी पंच्याण्णव टक्के सहकार्य हे केलंच. मात्र त्यानंतर जबाबदारी होती ती सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संगमनेर नगरपालिकेची. आता त्यांनी ती जबाबदारी पूर्ण पाडली का, तर नाही. आपण का नाही म्हणतो, तर संगमनेर शहरात नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने अतिक्रमण कारवाईनंतर केलेल्या दुर्लक्षामुळे अनेक ठिकाणी गटारी उघड्या पडलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. तसेच परिसरात दुर्गंधी पसरून आता पावसाळ्यात या उघड्या गटारीमुळे साथीचे रोग पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन संगमनेर नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे उघड्या गटारीमध्ये आता थेट नागरिकांसाठी धोका निर्माण झालेला आहे. त्याचाच एक भाग आज संगमनेरमध्ये आपण न्यूज एन एम पीच्या माध्यमातून बघू शकतात की संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरामध्ये आज भर पावसात एका वयोवृद्ध व्यक्तीचा तोल जाऊन ते थेट त्या उघड्या गटारीत पडले. वरून पावसाचा जोर, ते वयोवृद्ध पाण्यात पडलेले, त्यांच्या नाकातोंडात त्या गटारीचे पाणी गेलं. काही सुजाण नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेत त्या वयोवृद्ध व्यक्तीला त्या गटारीच्या पाण्यातून कसंबसं बाहेर काढलं आणि त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात देखील हलवलं. या संदर्भात अधिक माहिती घेतली असता या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी, व्यावसायिकांनी काय मत मांडलं बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
प्रेक्षकांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर या गटारीची परिस्थिती आपण बघितली, परंतु या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक, यांच्या घरातली व्यक्ती स्वतः पत्रकार देखील आहे आणि त्यांनी या गोष्टीवर वारंवार आवाज उठवलेला आहे. मग ते सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा पालिका प्रशासनाचे अधिकारी असतील, यांना देखील यांनी माहिती दिली आहे. काय माहिती दिलेली नेमकी ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. भुजबळ साहेब, तुमचं न्यूज एनएमपी वरती स्वागत. आज आपण हा प्रकार बघितला आहे, बाबा त्या गटारीमध्ये पडलेले, काय याच्यावर आपलं मत व्यक्त करणार आपण?
आम्ही सदरची गटार ही दिल्ली नाका परिसरातील अनेक वेळा दुरुस्त करावी यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आलो आहे, परंतु प्रशासनाने कधीही वेळेवर त्याची दखल घेतली नाही. गेल्या पंधरा दिवसापूर्वी यात एक गाय म्हणजेच गोवंश पडलं पडलं होतं, म्हणून सदर आपल्या भागातील युवकांनी त्या गायीस वरती काढलं, जीवदान दिलं. गेल्या आठ दिवसापूर्वी असाच एक मुलगा सायकलवर घसरून त्या गटारीत पडला. आज दुपारी चार ते पाचच्या दरम्यान आताही पण त्यात एक वयोवृद्ध इसम तो जाऊन पडलेला आहे, परंतु प्रशासनानं त्याची अद्याप एक तासापासून दखल घेतली नाही किंवा त्याला काढायला कुणी आलं नाही. तो पूर्णपणे गटारीनं भरले असल्यामुळे व पाऊस चालू असल्यामुळे येथे त्याला काढण्यासाठी युवक नाही, तरी शासनानं लगेच येणं गरजेचं असताना त्याची कुणीही दखल घेतलेली नाही.
आपल्याला असं वाटत नाही का शासनाने फक्त अतिक्रमण काढायची घाई केली, परंतु अतिक्रमण केल्यानंतर जो विकास आहे, जे फुटपाथ आहे ते बनवण्याची तशी घाई, तशी तत्परता दाखवत नाही, याची कुठं खंत वाटते का आपल्याला?
अगदी बरोबर. प्रशासनानं अतिक्रमण काढली, परंतु अतिक्रमण काढताना ती जाणीवपूर्वक मागे पुढे काढली. शिवाय अतिक्रमण काढल्यानंतर ती वेळीच दुरुस्त करणं, वेळीच तिचं समोर गटार उघडी केलेली ती रिपेअर करणं, त्यातून रस्ता करणं ही कामं वेळीच करणं गरजेचं असताना वेळीच न केल्यामुळं दिल्ली नाका परिसरातील अनेक व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आली आहे.
काय अपेक्षा आपल्याला आता शेवटी?
प्रशासन बदललेलं आहे, लोक लोकप्रतिनिधी बदलला आहे, तरी नवीन येणाऱ्या आलेल्या लोकप्रतिनिधीला आमची इच्छा आहे की सदरची गटर असेल, इतर सुविधा असतील या तातडीनं झाल्या म्हणजे परिसरातील नागरिक सुखासमाधानानं जीवन जगतील अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
तर प्रेक्षकांनो, यामुळेच का होईना असं म्हणायची वेळ आली आहे की संगमनेर नगरपालिका असो किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासन असो, या दोन्ही प्रशासनाला संगमनेरच्या नागरिकांनी आपल्या अधिकारासाठी जागरूक राहून सहकार्य केलंच, मात्र प्रशासनाने नागरिकांना शेवटी दाखवला तो ठेंगाच. Bureau report, news N M P, Sangamner.